श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत श्रीपाद श्री व्यंकटेश्वर स्वामी आहेत विष्णू महाविष्णू लक्ष्मी महालक्ष्मी सरस्वती महासरस्वती काली महाकाली यांच्या स्वरूपांचे दर्शन तो शुक्रवारचा दिवस होता शुभ दिवस असून श्री वासवी देवीच्या जयंतीच्या उत्सवाचा परमंगल दिन होता प्रातःकाळी श्रीपाद प्रभू कृष्णेच्या पाण्यावरून चालत चालत पैलतीरावर पोहोचले आम्ही नावेत बसून नदी ओलांडून पैलतीरावर आलो त्यावेळी सकाळचे सात वाजले होते तिरुमला महाक्षेत्रात श्री व्यंकटेश्वर स्वामींची श्रीलक्ष्मी स्थानाकडून पूजा अर्चना इत्यादी स्वीकारण्याची ती शुभ होती श्रीपाद श्रीवल्लभ काल त्या शेताच्या मालकाने निर्माण केलेल्या गोशाळेत प्रवेश करून ध्यानस्थ बसले याचवेळी आम्हीसुद्धा गोशाळेत पोहोचलो पंचदेव पहाड या परिसरात श्रीपाद प्रभूंचा सत्संग प्रारंभ करण्याचा तो मंगलसमय होता बघावे ते आश्चर्यच श्रीपाद प्रभूंचा देह एकाएकी अत्यंत तेजपुंज होत होता ते महातेज चारी दिशांना हळूहळू व्यापू लागले त्यावेळी प्रभूंचे शरीर प्राकृतिक शरीरासारखे न दिसता एका अत्यंत तेजमय मूर्तीप्रमाणे दिसत होते थोड्या वेळानंतर श्रीपाद प्रभू गोशाळेतून बाहेर आले सर्वसाधारण मानवाप्रमाणे सूर्याच्या उन्हात त्यांची छाया भूमीवर पडत असे परंतु आज आश्चर्य घडले त्यांची छाया भूमीवर पडत नव्हती चालताना मातीमध्ये त्यांची पदचिन्हे नित्य उमटत असत परंतु आज मात्र एकसुद्धा पदचिन्ह उमटले नाही त्यांनी सूर्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहिले त्यांचे शरीर दिव्य तेजाने भरून जाऊन ते सारखे वाढत होते थोड्याच वेळात आमचा आमच्या दृष्टीसमोरचा श्रीपाद समोरच श्रीपाद प्रभूंचे ते विशाल तेजमय रूप सूर्यामध्ये विलीन झाले त्या सूर्यबिंबात म्हास एका दिव्य शिशूचे दर्शन झाले ते बाल्यरूप पृथ्वीवर वेगाने येत होते त्या बालकाने चरणभूमीवर पडताच आम्हास काहीच दिसेनासे झाले श्रीपाद प्रभू मंदहास्य करीत होते त्यांनी सूर्याकडे पुन्हा एकदा तीक्ष्ण नजरेने पाहिले त्यावेळी आम्हास पुनरपी सर्व काही स्पष्ट दिसू लागले आम्हाला सुद्धा त्यांनी सूर्याकडे पाहण्यास सांगितले आम्हास त्या लालबुंद सूर्यबिंबात एक अत्यंत तेज सुंदर अशी मूर्ती बालिका दिसली ती बालिका हास्यवदनाने भूमीवर येत होती तिचे चरण भूमीस लागताच आम्हास पुनरपी काही दिसेनासे झाले आम्ही आश्चर्याने चौफेर पाहू लागलो त्या गोंडस बालिकेने आमच्याकडे पाहिले आणि स्मित हास्य केले तेव्हा आम्हास सर्व काही दिसू लागले त्या बालिकेत श्रीपाद प्रभूंनी अत्यंत प्रेमाने आदराने उचलून घेतले त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय सोळा वर्षांचे व त्यांच्यासारख्याच दिसणाऱ्या त्या अजाण वय तीन वर्षांचे होते तिने अंगावर भरजरी रेशमी वस्त्र परिधान केलेले असून त्याला शोभतील अशी दिव्य आभूषणे सुद्धा घातली होती ती बालिका आणि श्रीपादप्रभू त्या गोशाळेत पुन्हा गेले मी आणि धर्मगुप्त हे अद्भुत दृश्य अत्यंत आश्चर्य भय आणि संभ्रम या त्रिविध भावनांनी पाहत होतो माझ्या मनात शंका आली की हे सारे इंद्रजाल तर नव्हे ना माझ्या मनातील भावना ओळखून श्रीपादप्रभू म्हणाले अरे शंकर भट्टा हे काही इंद्रजाल नाही हा माझा स्वभावच आहे ही माझी दिव्य प्रकृतीच आहे माझ्या संकल्पानेच भूमी आकाश होतात माझ्या संकल्पानुसार ब्रह्मासृष्टीची निर्मिती करतात त्यावेळी निरनिराळी व्यक्तित्वे निर्माण केली जातात अदृश्य असलेली प्राकृतिक शक्ती साकार होते सगुणरूपी सृष्टी व्या व्यक्तिरूपाने साकार होते मी ब्रह्मस्वरूपच आहे म्हणजे ब्रह्माची प्रेरणाच आहे या सृष्टीतील जीवांचे पालनपोषण करणे हे विष्णू स्वरूपाचे कार्य आहे त्या विष्णूंना प्रेरणा देणारा महाविष्णू मीच आहे सरस्वती आणि महासरस्वती या दोघी वेगवेगळ्या आहेत सरस्वती ही सृष्टीतील ज्ञानदेवता आहे या ज्ञानदेवता स्वरूप असलेल्या सरस्वतीला प्रेरणा देणारी महासरस्वती देवता आहे आणि अणघा स्वरूपच आहे सृष्टीची स्थिती कारण वस्तूंची समृद्धी धनसमृद्धी हे लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे महालक्ष्मी लक्ष्मीच्या स्वरूपाला प्रेरणा देणारी आणि शक्ती देणारे अणघा स्वरूपच आहे सृष्टीचे शक्ती स्वरूप कालिका स्वरूपच अस आहे महाकाली ही काली स्वरूपाची प्रेरणा आहे हे शक्ती देणारे अणघा स्वरूपच आहे अणघा लक्ष्मीचे स्वरूप अणघालक्ष्मीचा अणघ म्हणजे माझे दत्त स्वरूप होय महासरस्वती महालक्ष्मी आणि महाकाली या तिघांचे मिळून एक आगळे वेगळे दिव्य मातृस्वरूप म्हणजेच अणघालक्ष्मीचा आविर्भाव या कारणानेच अणघालक्ष्मी ही महासरस्वती महाकाली आणि महालक्ष्मी या तिन्ही रूपांनी एकत्र धारण केलेल्या तादात्म्य स्थितीचे स्वरूप आहे या तिन्ही देवतांचा आधार अशी ही अतीत दिव्य शक्ती आहे माझे अणघ स्वरूप म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि रुद्र या तिघांनी एकत्र येऊन तादात्म्य स्थितीस धारण करून या तिन्हींचा आधार असणारी त्रिशक्तीस रूपिणी अणघा हिला माझ्या वामभागात धारण केलेले असे माझे शक्ती स्वरूप आहे हे ध्यानात ठेव त्रेतायुगातील काठचयन या यज्ञाचे फलस्वरूपच माझ्या भव्य दिव्य अशा अर्धनारीश्वर स्वरूपाच्या आधारानेच पिठिकापुरम येथे श्रीपाद प्रभूंचा श्रीपाद श्रीवल्लभ हा अवतार झाला आता तुम्ही पाहत असलेले हे स्वरूप खरे पाहता महालक्ष्मी महाविष्णूचेच आहे महासरस्वती महालक्ष्मी महाकाली या तिघींचे चैतन्य पद्मावती देवीमध्ये समावले आहे तिचे स्वरूप मात्र महालक्ष्मीचेच आहे परंतु शक्ती मात्र तिघींची आहे अशा प्रकारे पद्मावती देवी ही तिन्ही शक्तींचा आधार अतीत असलेली पराशक्ती स्वरूपच आहे श्री व्यंकटेश्वराचे रूप म्हणजे बृहद आकार ब्रह्माला विराटरूपी विष्णूला प्रलयकाळ रुद्राला म्हणजेच महाकालाला आपल्या दिव्य चैतन्यामध्ये लिलेने धारण करून त्यांचा आधार आणि त्याला अतीत असलेले परब्रह्माचे स्वरूपच आहे श्रीपाद श्री वल्लभ म्हणजेच मायारूपी पद्मा श्री पद्मावती व्यंकटेश्वर अर्धनारी स्वरूपात आहेत असे समज श्रीपाद प्रभूंचे हे वक्तव्य ऐकल्यावर मी म्हणालो गुरु सार्वभौमाचा जय जयकार आपण एकदा मी श्री पद्मावती व्यंकटेश आहे असे म्हणता थोड्या वेळाने मी अनघालक्ष्मी समवेत असणारा अणघ आहे असे म्हणता माझ्या मंद बुद्धीला याचा बोध होत नाही आपण कृपा करून माझा उद्धार करावा त्यावेळी दिनांचे नाथ सद्गुरु श्रीपाद प्रभू म्हणाले महालक्ष्मी आणि पद्मावती या मूलत एकच तत्वाच्या आहेत ती जेव्हा महालक्ष्मी तत्व स्वीकारते तेव्हा माझ्यातून विष्णुतवाचा प्रादुर्भाव होतो ती जेव्हा पद्मावतीचे तत्व स्वीकारते तेव्हा माझ्यातून तिचा प्रभू व्यंकटेश्वर तत्वाचा आविर्भाव होतो जेव्हा जेव्हा सगुण साकार तत्वांचा आविर्भाव होतो त्या त्या तत्वांच्या मर्यादा त्यांचे विचार त्यांचे आचार आदी गोष्टींचे अचूक पालन करावे लागते माझी ही दिव्य भगिनी ही महाशक्ती कृष्ण अवतारात योगमाळेच्या रूपात अवतरित झाली होती नंतर ती आपले कार्य संपवून अंतरिक्षात गुप्त झाली आज ती श्रेष्ठ तपसंपन्न अशा योगी मुनी महर्षी आदींच्या घोरतपश्चरेन तपस्येनेच वासवी कन्यका या रूपात प्रकट झाली आहे काही विशिष्ट कारणानेच मला पिठिकापुरम येथे अवतार घ्यावा लागला जे डोळ्यासमोर घडते ते पाहत राहावे माझे अवतार तत्त्व हे दिव्य विनोदी लिला करण्यासाठीच आहे हे तुम्हास कळले असेल श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले अरे शंकर भट्टा या पंचदेव पहाडावर घडलेल्या लीलांचे पाहिलेल्या दृश्यांचे जसे पाहिलेस अगदी तसेच वर्णन चरित्रामृतात कर ते भविष्यातील भक्तांना स्फूर्तीदायक ठरेल नाना शंका कुशंकांचे त्यात समाधान मिळेल साधकांना या ग्रंथाद्वारे आणि लीला प्रसंगाने भक्तिमार्ग सुलभ होईल या वक्तव्यानंतर श्रीपाद प्रभूंच्या दिव्यवाणीने विराम घेतला विश्राम घेतला आम्ही आश्चर्यचकित होऊन पाहतच होतो तितक्यात श्रीपाद प्रभूंचे स्वरूप दिव्य तेजाने झळकू लागले आणि त्यात त्यामधूनच श्री पद्मावती देवींचा श्री व्यंकटेश्वर स्वामींचा आविर्भाव झाला श्रीपाद श्रीवल्लभ हंसा जय जयकार